पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदं भोज तेजात् स्फुरदिक् प्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. जयांचे केल्या स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्करून आता. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे, त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितो. महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेष कायो नमस्ते नमस्ते. जिजा माऊली तुला वंदना ही.
तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, दिशा मुक्तदाही. दुरून बोलता येईल असा आवाज द्या. जवळ बोलल्याने, स्पीकरच्या जवळ बोलल्याने घशाचे कॅन्सर होण्याची शक्यता दाट असते, म्हणून दुरून बोलता येईल असा आवाज द्या. हे दुःख भंजन तुम्ही प्रणाम, हे दुःख भंजन तुम्ही प्रणाम. जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम. टाळी वाजवा सर्वांनी, हाताने टाळी, मुखाने नाम. टाळी टाळी सर्वांनी वर हात. बघा, बावीस जानेवारीला या विश्वामध्ये एक ऐतिहासिक सोहळा पार पडला आणि तो दिवस आहे उद्याचा बावीस जानेवारी. म्हणून सर्वांनी अखिल गोवा ब्रह्मांड जलद मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं सर्वांनी भजन करायचं, सर्वांनी वर हात. ज्याला मोक्ष पदाला जायचं आहे, ज्याला परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची आहे, त्यांनी वर हात, हाताने टाळी आणि मुखाने नाम. हे दुःख भंजन तुम्ही प्रणाम, हे दुःख भंजन तुम्ही प्रणाम. जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम. जय रघुनंदन जय सिया राम, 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 जय रघुनंदन जय सिया राम.
तन मन धन दिले पंढरी राया, आता सांगावया उरली नाही, अर्थ चाड चिंता नाही मनी आशा, तोडीला फासा उपाधीचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्तस्थळी निरूपणाकरिता निवडलेला अभंग. सोळा वर्षाचा बालक प्रवरेच्या काठाला बसला नेवासे गावी विश्वात्मक वाघ यज्ञ मांडला आणि या अज्ञानी समाजाला ज्ञानाचं ज्ञानपान अलंकापूरच्या माऊलींनी केलं. पण विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांनी समाधीच्या कार्यकालावधीमध्ये शिळा सरकवली आणि शिळा सरकवल्याच्या नंतर महाराष्ट्र काही कार्यकाल अज्ञानाच्या अंधकारामध्ये चाचपडत राहिला. कुणी ज्ञाना जन्माला येतो का, कुणी तुका जन्माला येतो का, कुणी एका जन्माला येतो का? मोगलांच्या टापानं महाराष्ट्र बेचिराख होऊ लागला. आई बहिणींच्या अब्रूची लत्तरा वेशीला टांगल्या जाऊ लागली, धर्म त्राही त्राही करू लागला, धर्मपदनाला जाऊ लागला. त्याच वेळेला पंढरीश पांडुरंग परमात्म्याला आपला अंश जन्माला घालावा वाटला. विटेवरनं खाली वाकून पाहिलं, मुकुटातनं एक मणी गळाला, तो तसाच दक्षिण वरील देहू गावामध्ये इंद्राणीच्या काठाला जाऊन पडला. भगवान तुकोबारायांचा अवतार झाला. इंद्राणीचं तीर्थ पिऊन ज्यांची वाणी तृप्त झाली, चार हजार ब्याण्णव अभंगाची निर्मिती वंदनीय महाराजांनी केली. त्यातल्या एका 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 अभंगातल्या एका एका चरणातल्या एका एका शब्दामध्ये ज्यांना पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा साक्षात्कार झाला ते भगवान तुकोबाराया. प्रपंचावर तुलसीपत्र ठेवलं या जगाच्या हितासाठी आणि प्रपंचावर तुलसीपत्र ठेवल्यानंतर या जगताच्या हितासाठी स्वतःच्या प्रपंचाची अवस्था म्हणाल आणि स्वतःच्या जीवनाची अवस्था म्हणाल तर काय झाले? पाणी प्यायला फुटका माठ, जेवायला फुटकं ताट, झोपायला मोडकी खाट, पण शेवटी वैकुंठाची वाट. हा माझ्या भगवान तुकोबारायांच्या परमार्थाचा थाट माई बापू हो. आणि ते भगवान तुकोबाराया मुखारविंदात काही अमृतवचन निघाली. जीवनामध्ये अनुभव आले अंगात या जगात येत असे, ज्याचे अनुभव आले तर ते मुखारविंदात अमृतवचन निघाली आणि त्यातलीच काही अमृतवचन आज आपल्या समोर सेवेकरिता उपस्थित करवलेली आहेत. विठ्ठल. निरूपणाला प्रारंभ करण्यापूर्वी आपण सर्व श्रोते सज्जन शक्तींना माहिती असलं की कीर्तन कशाच्या निमित्ताने आहे, तरी सांगणं हे वक्त्याचं पहिलं कर्तव्य ठरतं. या अनुषंगाने श्री क्षेत्र शेवगा नगरीमध्ये चालत असलेला हा भव्य दिव्य स्वरूपामध्ये अखंड हरिनाम सप्ताह वैकुंठवासी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज मंगरुळकर यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच हरिभक्तपरायण सुधाकर महाराज वाघ यांच्या मार्गदर्शनाने तसेच अध्यक्ष उत्तम महाराज मुरुमखेडा यांच्या कार्यकारी अध्यक्षतेखाली चालत असलेला हा अखंड अखंड हरिनाम सप्ताह यामध्ये तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलेली आहे. याच्या माध्यमातून येण्याचं प्रयत्न प्रयोजन झालं. आदरणीय श्री आमच्या उद्धव भाऊ आणि सुधाकर बाबा वाघ यांच्या माध्यमातून इथे येण्याचं हे प्रयोजन झालं. त्या अनुषंगाने उपस्थित सर्व गंधर्व स्वरूप महाराज मंडळी, आदरणीय मृदंगाचार्य माऊली, मला काही नाव आठवत नाही पण एक दोन कीर्तन बाबांनी माझे वाजवले. आदरणीय विष्णू माऊली, माऊलींना दंडवत प्रणाम. तसेच अगदी वय कमी आणि अगदी गोड हात या वयात असाय महाराज, आपल्या वयात आल्यावर काय, महाराष्ट्र ही रत्नाची खाण आहे. आदरणीय काय नाव दादा? ज्ञानेश्वर माऊली. आदरणीय ताल मृदंग सम्राट, अगदी कमी वयात एवढं ज्ञान अर्जन करणं, मृदंगाची थाप ऐकताना फार गोड वाटते, पण जेव्हा प्रॅक्टिस होते, रियाज होतो, तेव्हा बोटं फुटतात महाराज. असे आमचे माऊली, माऊलींनाही या ठिकाणी दंडवत प्रणाम. तसेच आदरणीय गायनाचार्य माऊली, नाव मला सांगा चला, आदरणीय भरत माऊली, माऊलींना दंडवत प्रणाम. तसेच अर्जुन माऊली, माऊलींनाही दंडवत प्रणाम. तसेच पुंडलिक महाराज माऊलींनाही दंडवत प्रणाम. काकडे बाबा, काकडे बाबांनाही या ठिकाणी दंडवत प्रणाम. विनेकरी दादा अगदी आमच्या बाबांनाही दंडवत प्रणाम. आदरणीय कदाचित भारुडकर बाबा असावे नाथबाबांच्या पालखी सोहळ्यामधले, बाबांना दंडवत प्रणाम. आपण सर्व श्रोते सज्जन शक्ती आहात. सुंदर असे ऑपरेटिंग साऊंड सिस्टम दादा, आपणासही दंडवत प्रणाम. म्हणजे ज्येष्ठ बंधू कर्मयोगिनी गोशाळेचे सहसचिव, त्यांनी आज या ठिकाणी मला पोहोच केलं, दादांच्याही चरणी या ठिकाणी दंडवत प्रणाम श्री नितीन दा. आणि सुंदर असं चित्रीकरणवाले दादा, दादांनाही दंडवत प्रणाम. फक्त काही मुद्दे असतात की ते मीडिया समोर येऊ नये, त्याची तुम्ही काळजी घ्यावी. आपल्या धर्माची माणसं आहोत आपण सर्व. अशा प्रकारे या ठिकाणी सुंदर असा चालत असलेल्या सुंदर वातावरणामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुंदर असे विनयकरी दादा, अगदी खूप आनंद वाटतो जेव्हा आमचे बालवारकरी, आमचे युवा या सप्ताहामध्ये अग्र अगदी सहभागी स्वतःला झोकून देतात, आनंद वाटतो महाराज. आपला संप्रदाय, आपली संस्कृती आपल्या युवकांनी, युवतांनी युवतींनी टिकवली पाहिजे आणि आनंद वाटतो. अगदी गोड असे वारकरी कुठल्या संस्थेचे आहेत दादा?
नवल महाराज, बद्रीनाथ बाबा नवल, अगदी रखमाजी बाबांनंतर बाबांचंच नाव निघतं. सुंदरसे नवल बाबांच्या या ठिकाणी विद्यार्थी आहेत. सर्व माझ्या बालवारकऱ्यांच्या चरणारविंदावर दंडवत प्रणाम. सर्व मातृशक्ती व पितृशक्ती सर्वांच्या चरणी या ठिकाणी दंडवत प्रणाम. आता मात्र त्या ठिकाणी सेवेला प्रारंभ. पंढरीश भगवान परमात्मा आणि सद्गुरू महाराज बुद्धीमध्ये जसं ज्ञान प्रगट करतील ना तसा हा अभंग सोडवण्याचा मी थोडक्यात इथे प्रयास करीन. विठ्ठल विठ्ठल. तन मन धन दिले पंढरी राया, आता सांगा वया उरले नाही. प्रस्तुत अभंगामध्ये जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराया आपल्या जीवनाची स्थिती प्रतिपादन करतात समाजाच्या समोर. काय सांगितलं तुकोबारायांनी? तन मन धन दिले पंढरी राया, आता सांगा वया उरले नाही. लोकांनी म्हणावं आता सांगा वया उरले नाही, मग काही राहिलं नाही का जवळ? पैसा पाणी तुकोबारायांनी म्हणावं अर्थ चाड चिंता नाही म्हणी आशा. म्हटले सर्व सर्व कशाची आशा नाही, म्हटले कशाचीच नाही. लोक काय म्हणतील, एवढे श्रीमंत होता तुम्ही. त्यावेळेला तुकोबारायांनी म्हणावं तोडियला फासा उपाधीचा, आता मला कशाचीच भीती लाज राहिली नाही बाबा. लाज भय शंका दुराविला मान, या अवस्थेला प्राप्त झाले. लोकांनी म्हणावं मग काय आहे तुमच्याकडे? तुकोबारायांनी म्हणावं माझ्याकडे छाती ठोकून सांगावा, तुका म्हणे एक विठोबाचे नाम आहे जवळी ताम नाही रुका. माझ्याकडे भगवान परमात्म्याच्या नामचिंतनाशिवाय एक रुपया राहिला नाही, कारण सर्वस्व दान केलं होतं तुकोबारायांनी. असं सरळ सरळ अभंगाचा वापर आपल्या समोर ठेवण्याचा थोडक्यात प्रयत्न. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय सांगतात तन मन धन दिले पंढरी राया, आता सांगावया उरले नाही. तन समर्पित केलं, तन म्हणजे हा देह शरीर समर्पित केलं. आणि राहिला विषय मनाचा. आता माणसाचं मन बघा, मन किती बेकार आहे हो, किती खरं सांगा आहे की नाही? काय काय म्हणत नाही बाबा आपलं मन लई चांगलं आहे, म्हणता की नाही तुम्ही? आपल्या मनासारखं मन अख्ख्या गावात नाही कुणाचं. हं? मन किती बेकार आहे. मन जर आता म्हणलं ना उठ, काय ऐकतो कीर्तन, चल मळ्यात पाणी भरायला, रात्रीची लाईट आहे, सगळं सोडून ते मळ्यात जातं. हं? तर इतकं बेकार मन आहे, त्या मनावर आपला काबू नाही आहे, ताबा नाही आहे. पण तुकोबाराय सांगतात की तणाचा विषय झाला शरीराचा, राहिला विषय मनाचा, हे मन सुद्धा त्या विधात्याच्या चरणी समर्पित केलं. आता तन मन आणि तिसरा विषय आहे धनाचा. तर धन किती दान दिलं तुकोबारायांनी?
आपण थोडासा दान धर्म केला की आपण म्हणतो आम्ही हे दान दिलं, आम्ही ते दान दिलं. आपलं दान कुठेच बसत नाही, कोणत्याच पारड्यात बसत नाही. तुकोबारायांच्या बाबतीत जर विचार केला तर विचार करा, त्या कार्यकालावधीमध्ये साडेसातशे एकर जमीन दान दिली, पासष्ट लाखाची जागिरी वाटून दिली आणि एवढा दान दिल्याच्या नंतर लोकांनी म्हणावं तुकोबा अरे दानशूरपणाला काही सीमा असावी, किती दानशूर आहात. त्यावेळेला तुकोबारायांनी म्हणावं, बाबांनो जगामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण भिकारी आहोत, जगामध्ये एकच दाता आहे, तो दाता म्हणजे कोण आहे? विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता. तुकोबाराय म्हणतात तोच एक दानशूर दाता, विटेवरी ज्याची पाऊले समान. त्याच्यासारखा दानशूर जगात कोणीच नाही आहे म्हटले. कारण आता जगातल्या दानशूराचा जर आपण विचार केला तर दान देतात, पण जर उशिरा जर मदत करतात, दानही देतात. दान दिल्यानंतर जवळपास जर जास्तच वर्गणी जर दिली, जास्त दक्षिणा जर दिली तर कमीत कमी पंचवीस नातलगांना फोन आला की पहिले सांगत असतं, पठ्ठ्यानं अमुक अमुक पावती फाडली, दहा हजाराची पाच हजाराची पावती फाडली हो, आमच्या गावात सप्ताह होता, अमुक अमुक गोशाळेला एवढी पावती फाडली, आपण कमीत कमी पंचवीस लोकात सांगतो.
आणि उसने जरी पैसे दिले एखाद्याला तर आपण काय म्हणतो, थोडेसे लेट जर आले ना महाराज तर माणसं म्हणतात घर बुडव्या म्हणतात, मूर्खाय म्हणतात, अरे त्याला व्यवहार कळत नाही म्हणतात. पण देवाने एवढं दिलंय आम्हाला, किती दिलंय? यदा आदित्यगतम तेजो जगत भासयते खिलम यच्चंद्रमसी यच्चाग्नो तत्तेजो विद्धि मामकम. सूर्याचा प्रकाश, चंद्राचा प्रकाश अनलिमिटेड दिला. जन्मापासून आतापर्यंत अनलिमिटेड ऑक्सिजन दिला. त्याच्या मोबदल्यात आम्ही काय दिलंय त्या देवाला? आणि काय आहे आमच्याकडे देण्यासारखं महाराज? काहीच नाही आहे. आपल्याकडे फक्त तन आणि मन हेच देवाला देण्यासारखं आहे महाराज. आणि तुम्ही म्हणाल धन, तर धन देवाला लागत नाही. ना तुम्हारी धन दौलत चाहिए, ना कपड़ा न लत्ता, भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान. भाव नहीं तो कुछ भी नहीं है, भाव नहीं तो कुछ भी नहीं है. भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान. भाव नहीं तो कुछ भी नहीं है. देवाला फक्त भाव पाहिजे. शुद्ध ज्याचा भाव ज्याला दुरी नाही देव त्याला. देवाला काही लागत नाही. आणि आपल्याकडे काय आहे महाराज देण्यासारखं? ज्याला तुम्ही माझं माझं म्हणता ते तुमचं नाहीच आहे. मग देह हे काळाचे, धन कुबेराचे, हो देह हे काळाचे, धन कुबेराचे. काय आहे, काय आहे येथे मनुष्याचे, काय आहे, काय आहे. देह.